नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओच्या माध्यमातून समोर यायचं कारणच कारण तुम्हाला समजलंच असेल की आपण गेल्या चार महिन्यापासून रिएक्झाम संदर्भात काम करतोय आणि त्या संदर्भात पिटिशन पण दाखल केली आहे. रिएक्झाम का हा सर्वांना प्रश्न पडला असेल, त्या संदर्भात मी सांगतो. आपल्या पिटिशनमध्ये सात मुद्दे आहेत टोटल. त्या सात मुद्द्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. आपण टेलिग्रामच्या माध्यमातून वेळोवेळी ते सगळ्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. पहिला मुद्दा आहे की S C B C reservation या जाहिरातीला लागू होत नाही, कारण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला जाहिरात आली, त्याच्यानंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला S C B C reservation आलं. ते पूर्वलक्षीप्रमाणे या जाहिरातीला लागू होत नाही. जर त्यांना ते लागू करायचं असेल तर जाहिरात रद्द करून नवीन जाहिरात टाकून नवीन फॉर्म भरून घ्यायला पाहिजे होते, ते तसं त्यांनी केलेलं नाही आहे, त्यामुळे ते चुकीचं ठरतं. त्यानंतर जे विद्यार्थी मराठा समाजाचे ई डब्ल्यू एसमध्ये होते त्यांना नंतर लिंक ओपन करून दिल्या देण्यात आली. त्यांना एस सी बी सी किंवा ओ बी सी ह्या कॅटेगरीमध्ये जाण्यासाठी लिंक ओपन केली, पण ओपनमध्ये जाण्यासाठी लिंक ओपन करून देण्यात आली नाही. ती आयोगाची सगळ्यात मोठी चूक आहे. आणि काही विद्यार्थी असे राहिले की एस सी बी सीमध्ये किंवा तिकडे जाण्यासाठी गेले नाहीत, पण ते ई डब्ल्यू एसमध्ये राहिले. त्यामुळे जे मूळ ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी आहेत त्यांचं आतून खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. नंतर मुद्दा आहे जुन्या हॉल तिकीटचा. बायोमॅट्रिक न करता मुलं एक्झाम हॉलमध्ये गेले, एक्झाम पण दिल्या. त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर आयोग सांगतं की जुन्या हॉल तिकीटनुसार जे विद्यार्थी परीक्षा दिली गेले त्यांना मार्क जर जास्त असतील कट ऑफपेक्षा त्यांना आम्ही बाद करतो, स्वतःचा आयोगाचा नोटिफिकेशन आहे. त्याच्यानंतर आहे मुद्दा कॅफोचा. एक शैक्षणिक अर्हता ठरली असते, जसं ॲग्रीला असते, ॲग्रीचे विद्यार्थीच क्वालिफाय असतात, तसे कॅफोचे विद्यार्थीसुद्धा त्या एक्झामसाठी क्वालिफाय झाले व्हायला पाहिजे होते, पण ते त्यांनी कॉमन कट ऑफ लावला, तो एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर एन सी एलचा मुद्दा आहे. काही विद्यार्थी दोन हजार तेवीस चोवीसचं N C L upload upload केलेत, तेच ग्राह्य धरलं जातं, हे आयोगाच्या स्वतःच्या आर आरमध्ये असतं. पण आयोगाने असं एक नोटिफिकेशन काढलं की दोन हजार चोवीस आणि पंचवीस सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता, हे चुकीचं आहे त्यांच्या स्वतःच्या आर आरनुसार. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे, एखादा सोशल रिझर्वेशन असेल तर त्यांना इकॉनॉमिकली बॅकवर्ड रिझर्वेशन घेता येत नाही, जे काही ई डब्ल्यू एस रिझर्वेशन, तो मुद्दा आहे. असे आपण सात मुद्दे घेऊन आपण आणि रेशो वाढीचा एकंदरीत म्हणजे जो सेकंड रिवाईज निकाल लागला एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी, त्यामध्ये इनइक्वल रेशो झाला, तो एक मुद्दा आहे की सर्व कॅटेगरीला इक्वल रेशो पाहिजे. असे एकंदरीत मुद्दे घेऊन आपण पिटिशन दाखल केली होती. त्यानंतर आपण मॅटमध्ये गेलो, मॅटमध्ये आपले प्रेयर्स म्हणजे आपण स्टे मागितला होता इंटरिम रिलीफ, ते त्यांनी नाही दिले त्यावेळेस सात मेच्या मे रोजी. त्याच्यानंतर आपण हायकोर्टात गेलो, हायकोर्टात ते बोलले की आम्हाला तुम्ही ओए घेऊन या. त्यानंतर मग आपण ओएच्या मागे म्हणजे ओरिजिनल ॲप्लिकेशनच्या मागे लागलो आणि सतरा तारखेला आपली शेवटची सुनावणी झाली. आज साधारण एक महिना होत आला आहे.
जजमेंट आलेलं आहे मॅटचं आणि आपले जे प्रेयर्स आहेत ते त्यांनी मान्य केलेलं नाही. आता त्याच्या विरोधात आपण हायकोर्टात जाणार आहोत. आता विषय असा झाला आहे की मार्केटमध्ये अजून एक नवीन टीम आलेली आहे. काम करत असताना सर्वजण आम्ही एकत्र काम करत होतो आणि त्याच्यानंतर काही आमच्या आपल्या इथल्याच आमच्या ग्रुपमधलेच मंडळींनी गैरफायदा पसरवण्याचा प्रयत्न केला आपल्या याचिकेबद्दल आणि त्याच्यानंतर स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांनी वेगळा ग्रुप काढला आणि माझ्यावरती टीका टिप्पणी करायला लागले, आमच्या रिएक्झाम टीमवरती टीका टिप्पणी करायला लागले, बोलायला लागले की असं असं तसं, काही ग्रुप मार्फत पसरायला लागले टेलिग्रामच्या. पण हे फुटले का? हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फुटले. सर्वप्रथम यांनी काय केलं, बिंदू नामावलीचा मुद्दा आणला. ती बिंदू नामावलीची टीम तर कुठं फरार आहे काहीच माहीत नाही. आज साधारण दोन महिने झालं ती बिंदू नामावलीची टीम आली होती, ते गायब झाली आणि त्या बिंदू नामावलीलाच तिथे काही त्यांचा क्राऊड फंडिंगचा जो मोठा होता तो पूर्ण आम्ही हाणून पाडला, कारण त्यांचा जो काही आर्थिक लाभाचा जो विषय होता त्यासंबंधीच ते पुढे आले होते. त्याच्यानंतर त्याच ग्रुपला रिब्रँडिंग करून ते पुढे आले आणि त्याच्यानंतर आता नवीन याचिका आम्ही हायकोर्टात टाकू, बारा लाख फी सांगितली, आम्ही क्राऊड फंडिंग करतोय, आम्ही रोजचा हिशोब रोज देतो. आमच्यातला एक पिटिशनर फोडला, आमच्यातला पिटिशनर फोडून सचिन आनंद मोरे या नावाने तो आमच्या पन्नास पिटिशनरापैकी एक पिटिशनर होता आणि त्याच्या नावाने हायकोर्टात वेगळी याचिका टाकणार आम्ही. म्हणजे आमच्या याचिकेमधला आमच्या याचिका करता फोडून तुम्ही रिबाइंडिंग करता आणि त्या ग्रुपवरती आमची बदनामी करता की नाही ड्राफ्ट चुकीचा आहे म्हणून तुम्ही हारला, तुमचा लाभ वेगळा आहे, तुमचा आर्थिक हित संबंध आहेत. पण मला <laughs> यांच्या बुद्धीवरती कीव येते की ड्राफ्ट जर चुकीचा असेल तर मग आमचा ड्राफ्ट आणि आमच्या पिटिशन मधला एक याचिका करता घेऊन तुम्हीच रिबाइंडिंग करता आणि सांगता की नाही आम्ही याचिका टाकतोय. काही मुलं आमच्याकडे आले, यांच्याकडे कोणीच आलं नाही, यांच्यातला एक टोळीतला मुलगा, हेच पोरं आज आर्थिक लाभासाठी ह्या गोष्टी सगळ्या करतायत आणि आमच्यावरती टीका टिप्पणी करतायत. आणि राहिला प्रश्न की हा की आम्ही पैशाचा हिशोब देत नाही, पण विद्यार्थ्यांना तुम्हाला एकच सांगतो, पैशाचा हिशोब हे शेवटी आम्ही सर्व पुराव्यानिशी म्हणजे स्टेटमेंट टाकणार आहे. हा शेवटी का हे तुम्हाला कळालं असेल. आता मी ह्या नवीन टीमला एक सांगू इच्छितो, तुम्ही आमचा तरी गैरफायदा घेतला, आमच्यावरती टीका केली, आमचं नुकसान केलं, पण मला असं वाटतं की ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही न्याय द्याल. जे तुमच्याकडे आस लावून आहेत तीन लाख विद्यार्थी, त्यांना तरी तुम्ही काय म्हणतात त्याला, तुम्ही खोटं ठरवणार नाही, त्यांच्या आशा तुमच्यावर लागून आहेत, एवढंच सांगेन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला सर्वजण ओळखतात, मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा समोर आलोय. माझा प्रोफाईल माहीत आहे, ओनर कोण आहे ग्रुपचा माहीत आहे, Bhagwat Jokare माझं नाव आहे, सर्वांना परिचित आहे. पण हे नवीन टीम जसे की बिंदू नामावली, ह्याचा ग्रुपचा ऍडमिन कोण आहे, ओनर कोण आहे हेच माहीत नाही. हे पिटिशन कोणाच्या नावाने टाकतात तेच माहीत नाही. त्यात राहिला विषय अजून, हे जे काही रिबाइंडिंग करून पुन्हा जो ग्रुप बनवला, वारं वादळ वावदान हे ते असले मोठे मोठे जड जड शब्द घेऊन, ह्या ग्रुपचा नेमका ओनर कोण आहे, ह्याच्या मागे कोण आहे, आपण प्रश्न कोणाला विचारायचे? हे टेलिग्रामवाले नुसतं यांच्या ग्रुपचे लिंक टाकताय आणि म्हणताय वादळ येणार, वारं येणार, हे येणार, पण नेमकं कोण आहे, ह्याच्या मागे कोण आहे हे प्रत्यक्ष बघितलं पाहिजे. विद्यार्थ्यांना मी विनंती करेन की अशा गोष्टी लवकरात लवकर वळखा आणि यांना पैसे देताना सावध सावधगिरी बाळगा, एवढंच सांगेन. कारण जर मी समोर येऊन बोलतोय, त्या ग्रुपमध्ये जे काही आहेत, जे कोणी आहेत ते समोर येऊन बोललं पाहिजे, एवढंच सांगेन. आणि राहिला प्रश्न आता की पुढे काय आहे, या संबंधी थोडक्यात बोलतो. आपली याचिका आता हायकोर्टामध्ये आपण टाकणार आहोत आणि आपल्या याचिकेसाठी आपण सिनियर ॲडव्होकेट म्हणून गायत्री सिंग मॅडम यांना लावलेला आहे, अपॉइंट केलेला आहे. त्यांच्यामार्फत आपण हायकोर्टात अपील करणार आहोत. आणि आपली ती जी टीम आहे जी सात मे दोन हजार पंचवीसला याचिका टाकली आणि माझं पहिलं ट्विट आहे री एक्झामचं, ज्यावेळेस हे पोस्टपोनसाठी काम करत होते टोळी, त्यावेळेस मी री एक्झामची मागणी केली होती, कारण मला सर्व मुद्दे माहीत होते हे सगळं चुकीचं झालं आहे, ह्यासाठी आपण री एक्झामची मागणी केली होती. आणि आता न्यायालय काय ठरवेल, न्यायालय यासंबंधी काय निर्णय देईल तो निर्णय आपल्याला मान्य असेल तरी आपण सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहोत, सुप्रीम कोर्टापर्यंत आपण न्याय मागणार आहोत. आणि मला हेच सांगायचं आहे, वारंवार मी सांगतोय की तुम्ही आमच्यावरती कितीही टीका करा, कितीही टिप्पणी करा, मी आज हसू हसू सांगतोय तुम्हाला, कारण तुमच्या बुद्धीची कीव येते मला की पोरांना फसवताय. पहिला बिंदू आणला विषय, आता वेगळाच आमच्या याचिकेचा आणला. एकच सांगेन, तुम्ही म्हणताय ड्राफ्ट चुकीचा आहे तर आमचा ड्राफ्ट घेऊन तुम्ही चाललाय, याचा थोडा विचार करा आणि आमच्यावरती टीका करत असताना थोडा विचारपूर्वक करा, कारण हे मुलं काही पाचवी सहावीला नाही आहेत, हे मुलं एम पी सीचे विद्यार्थी आहेत आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, भविष्यातले D C D Y S P हे राज्य चालवणारे विद्यार्थी आहेत, त्यांना सगळं समजतं. हे काय दूध पिणारे विद्यार्थी नाही आहेत, दूधकुळी नाही आहेत, लक्षात ठेवा. मला हे एवढंच सांगायचं आहे आणि येणारा काळ हा न्याय मिळवून देईल आपल्याला. मी सर्व विद्यार्थ्यांना आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला शंभर टक्के न्याय भेटेल, न्यायव्यवस्था आपल्या बाजूने निर्णय देईल, एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.